छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय अशा जयघोषांनी आणि ढोलताशांच्या निनादात मंगळवारी संपूर्ण शहर शिवमय झालं होतं. पारंपरिक तिथीनुसार साजऱ्या झालेल्या शिवजयंती उत्सवात शेकडो शिवभक्तांनी मिरवणुकांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवत शिवरायांचा तेजस्वी इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारी शिवजयंती मंगळवारी पारंपरिक तिथीनुसार अतिशय जल्लोषात साजरी करण्यात आली. ढोलताशांचा गजर, जयघोष आणि शिवकालीन युद्धकलेची थरारक प्रात्यक्षिकं यामुळं संपूर्ण शहराचं वातावरण शिवमय झालं होतं. शहरातील तालीम संस्था आणि तरुण मंडळाच्या वतीनं ऐतिहासिक, सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी उपक्रमांचं गेला आठवडाभर आयोजन करण्यात आलं होतं. संयुक्त मंगळवार पेठ, संयुक्त उत्तरेश्वर पेठ, खंडोबा तालीम, घिसाड गल्ली, कनान नगर, पाचगाव, छत्रपती चौक, गंजीमाळ, फाईट क्लब, सोमवार पेठ, मराठा वॉरियर्स, शाहूपुरी, धर्मवीर मंडळ अशा विविध संघटनांनी शिवप्रेमानं भारलेली मिरवणूक काढली. खंडोबा तालीम मंडळाच्या मिरवणुकीत घोड्यावर स्वार झालेले शिवराय, ताराबाई आणि मावळे हे विशेष आकर्षण ठरले. करवीर निवासिनी श्री अंबाबाई प्रतिकृतीही मिरवणुकीचा भाग बनली होती. पाचगावच्या मिरवणुकीने संभाजीनगर, न्यू महाद्वार रोड, खरी कॉर्नर मार्गे बिनखांबी गणेश मंदिरापर्यंत वाटचाल केली, तर घिसाड गल्लीच्या कार्यकर्त्यांनी महाराणा प्रताप चौकातून मिरवणुकीला सुरुवात केली. महाराणा प्रताप यांची भव्य प्रतिमा, सिंहासनावर बसलेले शिवरायांचे पुष्पसज्ज पुतळे, मराठा वॉरियर्सच्या गाण्यांवर थिरकणारे तरुण, फाईट क्लब आणि कनाननगरच्या मंडळांनी रथामध्ये शिवप्रतिमा मिरवली. असा हा सोहळा शहरवासियांच्या स्मरणात कायमचा कोरला गेलाय.